अहो असू द्या, हो असू द्या साहेब, आम्ही धरणं करताना मंदिरं जातात की नाही?
एवढा मोठा रस्ता होतो.
ते कॅमेरा बंद करा.
हे महोदय आहेत हिंजवडीचे सरपंच. पण अजित पवार इतके का भडकलेत? हिंजवडीचा विषय नेमका काय आहे हेच आपण समजून घेऊयात. हिंजवडी पुण्यातील सर्वात मोठा IT park. महाराष्ट्रातील हा सर्वात मोठा IT hub फक्त भारतातच नाही तर संपूर्ण जगात प्रसिद्ध आहे. अनेक इंटरनॅशनल कंपन्यांची कार्यालये हिंजवडी IT पार्कमध्ये आहेत. रातोरात येथे कोट्यावधींची उलाढाल होते. हिंजवडी परिसरात मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामांमुळे आता नाले बंद झाले असून पावसाळ्यात पाणी साचण्याच्या समस्या गंभीर बनल्यात. यामुळे बसेस आणि वाहनांना पाण्यातून मार्ग काढावा लागतो, ज्यामुळे स्थानिक आणि कर्मचाऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागतो. ही बाब अजित पवार यांनी सिरियसली घेतली आहे. अजित पवार यांनी तातडीनं हिंजवडी IT पार्कमधील रस्त्यांचे रखडलेले कामं, वाहतूक कोंडी आणि पाणी साचण्याच्या समस्यांवर उपाययोजना करण्यासाठी तातडीनं थेट अतिक्रमण हटवण्यास सांगितलंय. PMRDA, MIDC आणि पोलिसांना तशा सूचना देखील दिल्यात. त्याची सुरुवात देखील झाली आहे. आज याची पाहणी करण्यासाठी सकाळी 6 वाजता अजित पवार हिंजवडीत दाखल झाले. कामाची पाहणी करत असतानाच हिंजवडीचे सरपंच गणेश जांभूळकर अजित पवार यांच्या जवळ आले आणि म्हणाले की अतिक्रमण हटवतायत दादा, तेवढं मंदिर जरा राहू द्या. यावेळी अजित पवारांनी हिंजवडीचे सरपंच गणेश जांभूळकर यांना देखील सुनावल्याचं दिसून आले. अहो असू द्या, असू द्या साहेब, धरण करताना मंदिरं जातातच की नाही? तुम्हाला सांगायचं ते सांगा, मी ऐकून घेतो, पण मी काय करायचं तेच करतो. आपलं वाटोळं झालंय, हिंजवडीचं सगळं IT park बाहेर चाललंय, माझ्या पुण्यातून महाराष्ट्रातून बाहेर, बँगलोरला, हैदराबादला. काय तुम्हाला पडलं नाही? कशाला मी 6 वाजता पाहणी करायला येतो इथं? मला कळत नाही, माझी माणसं नाहीत, हे केल्याशिवाय गत्यंतर नाही, असं म्हणत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हिंजवडीचे सरपंच गणेश जांभूळकर यांनाच खडे बोल सुनावले.
अहो असू द्या, हो असू द्या साहेब, आम्ही धरणं करताना मंदिरं जातात की नाही?
एवढा मोठा रस्ता होतो.
धरणं करताना मंदिरं जातात की नाही?
पर्याय रस्ते सर आहेत दादा, सर आहेत ना, पर्याय रस्ते भरपूर आहे, पण गावठाणा पण तेवढा मी पदर आणले.
ठीक आहे, तुम्हाला जे सांगायचं ते सांगा, मी ऐकून घेतो. मला काय करायचं ते. मी काय सगळं आपलं वाटोळं झालं, आपली हिंजवडीची सगळे IT park चाललं बाहेर, तुमच्या माझ्या पुण्यातनं महाराष्ट्रातनं बाहेर, काही तुम्हाला पडलेलं नाहीये. बेंगलोरला, हैदराबादला कशाला मी सकाळी 6ला येऊन इथं बघतोय, ह्याच्यामुळेच बघतोय. मला कळत नाही, माझी लोक नाहीत, परंतु ते केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. आम्ही कुठं तुम्हाला बारामती कॅमेरा बंद करा.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आदेशानंतर प्रशासन कामाला लागले. हिंजवडीसह परिसरातील वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून कठोर पावलं उचलली जात आहेत. दरम्यान अद्यापही या कामांच्या मध्ये काही जण येत असल्याच्या अधिकाऱ्यांनी यावेळी अजित पवारांना सांगितलं. त्यावेळी त्यांनी कामामध्ये येणाऱ्यांवर 353 लावा म्हणत अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात. तर यावेळी अजित पवारांनी हिंजवडीच्या सरपंचांना देखील खडे बोल सुनावलेत.
कुणी मध्ये आलं की 353 दाखल. कुणी असलं, अजित पवार जरी मध्ये आला तर 353 त्याला बदलायचं, बाकीचं कुणाचं ठेवायचं
पूर्ण बंदोबस्त केलेला आहे.
नाही, पण 353 पण लावायचं, कारण त्याशिवाय हे काम होणार नाही.
आणि काही
नाही तर प्रत्येक जण काहीतरी माझं हे करा, माझं ते करा असं सुरू होईल. ते आपल्याला होऊन द्यायचं नाही. एकदा संपूर्ण कामच करून टाकायचं.
त्यामुळे अजित पवार यांचा आजचा दौरा हा चांगलाच चर्चेचा विषय राहिलाय. Bureau report, Maharashtra news 24.